भारताचे लोक
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
यांचे आश्वासन देणारी बंधुता
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत
अंगीकृत आणि अधिनियमित करून
आणि अधिनियमित करून
स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
जय भीम.